निर्मलाबाई, ऐ निर्मलाबाई, निर्मलाबाई व.
आली व ते, आली, आली, थांब.
बापा, काय करत होती व? स्वयंपाक गिंपाक झाला वाटते, नाही?
नाही हो, कणिक भिजवली बिचारी आता. भाजी मांडली, भाजी बघारनी दिली, कणिक भिजवली आता. काऊन तू, तुझ्या झालं वाटते काम सर्वे, नाही?
हो, आता राणी आहे ना, राणी करू लागते मला, तर लवकर लवकर होते. राणी आहे तर मी भांडे घासतो, ते कपडे धुते, मी फरशी पुसतो, तर ते झाडून टाकते, पटापट होते. डबल डबल काम म्हटल्यावर लवकर होऊन जाते ना. अहो, मी म्हणत होती तुले, ते बीशीचे पैसे नाही का त्याजवळ ठेवले होते मी 12,000 रुपये, दे ना हो मले, दे ना, आज जातो म्हटलं राणीला घेऊन.
हा, पण तू तर वैद्याच्या इथंच गेली होती ना साडी पाले राणीसाठी? हा, मग काऊन तिची आवडली नाही का तिले?
आवडते का हो आजकालच्या पोरीले? पोरी मोठ्या नखरेला राहते. हा, आवडत नाही. मग नाही आवडली तिले तिची साडी. चल बा, मग मोठ्या दुकानात घेऊन जातो, देतो तिच्या पसंतीनं. जवाई येते का तर जवाईले देतो मग. ते म्हणे कॉलेजमध्ये गेले म्हणे, आज सोमवार आहे तर. आता काय माहीत जवाई येते नाही देत, आले तर बरं, नाही तर तिच्या हाती पैसे देऊन देईन, घेत बसन आपल्या मतानं ते जवाई, हाय का नाही?
हो बाई, ते बी आहे. अहो, मला माहीत असतं तर मी आली असती व. आ, माझ्या नातीसाठी आता नाव ठेवणार आहे ना ते चंदी, तर नातीसाठी फ्रॉक घेतो म्हटलं. आणि ते साडी घेते का तर काय माहीत का. सूरज म्हणे बाई आणतो म्हणे तिच्यासाठी साडी, तर गेलाच नाही तो आणाले. काय व, माझ्या बहिणीच्या नंदेलेच नाही आणली त्यानं साडी. आम्हीच तर इथून घेतली वैद्याजवळून बिचारे.
चाल ना तू आमच्यासोबत चालशील तर चाल, चालशील तर घेऊन घेजो एखादी फ्रॉक, मी घेतो ना. तिले घ्यास लागन ना, मला बी नाव ठेवन तर. हा, आता याच्यातच राणीले होऊन जाते, तिले घेऊन घेतो एखादी फ्रॉक, रोशनीच्या पोरीले. आणि तिले माया साडी गिडी नाही होणार बाई, मायले रोशनीले घेणं. हा, मी ब्लाऊज पीस देऊन देईन तिच्या हाती.
काही नाही व, अंता घेतलंच पाहिजे बा म्हणून. आणि आता मग पोळ्या गिळ्या टाकायच्या, आंघोळ पाणी करायची आहे ना मी व. आणि मग तुमचं तर झालंय वाटते.
लवकर चालशील तर चाल मग, थांबतो अर्धा घंटा, अर्ध्या घंट्यात होईल नाही का तुझी आंघोळ पाणी?
होईन गे, पोळ्या टाकायच्या आहे ना बिचारे.
कणिक भिजवली आहे ना, मग चंदी जवळ नेऊन दे आणि टाकून द्यायला लावजो दोन तीन पोळ्या. आणि सूरजले फोन करून सांगून दे का चंदाबाईच्या घरी जाऊन घेऊन ये म्हणून पोळ्या. भाजी गिजी झालीच असेल ना?
हो, भाजी गिजी झाली व, पण आता चंदीले तिच्याच घरी कमी काम राहते माय तिच्या मांग, ना मी अजून पोळ्या टाकायला लावीन तिले.
काय होते हो एखादी वेळेस, काही नाही मीच टाकायला लावतो. चाल लवकर जाय, कर आंघोळ, मी सांगून देतो तिले, जाय. दे कणिक माझ्याजवळ दे.
बरं बाप्पा, पाय जाय त्या गॅसवर हाय कणिक ठेवलेली घेऊन जाय. मी पाणी टाकतो ना, आंघोळ करतो न लगेच साडी घालतो, गोय गाय करतो न येतो. येऊ इकडे गॅसवर आहे व, हे वाटा घेऊन जाय.
हा, आली आली. पैसे काढून घे पहिले, पैसे काढून घे माय, नाही तर राहन पैसे घरी. दे नाही तर मा हाती.
अंदर तर चाल बिचारे, देतो ना पैसे, चाल ना.
ते मले म्हणून राहिली, हा कपडे घ्यायला या म्हणून इकडं. हा आम्ही येतो म्हणते सिटीत आणि तुम्ही या म्हणते कपडे घ्यायले. हा माय माय कपडे घेऊन देऊन राहिली म्हणते. आणि ते काय म्हणे, इथून बोली कधी तर 3 दिवस राहतो म्हणे, बरोबर मोजून 3 दिवस राहतो म्हणे. आजचा कितवा दिवस आहे? पाचवा दिवस. हा याचं नाव नाही तिचं. अजून मला फोन करून सांगू राहिली का मी 2 दिवस अजून राहतो म्हणते, येतच नाही म्हणते. हा बोली करून गेलती मी इथून 3 दिवसात येतो म्हणून. हा तिथं गेल्यावर आलीच नाही, आलीच नाही ते घरी. झाली ते, झाली ते तिकडलीच. हा नवऱ्याची फिकर नाही तिले. हा का नवऱ्या काय करत असन बा काय नाही. एक तर आई लवकर लवकर करत नाही इकडं. हा आणि मला उठायला उशीर होते. हा उठवत नाही कोणी, काही नाही. हा काही समजत नाही मला. हा, लवकर यायची ती येऊन नाही राहिली, ते तिकडलीच झाली ते. हा तिला आता म्हणतही नाही मी आणि फोनही नाही करत. जेव्हा तिच्या मनाने येणार तेव्हाच येऊ दे, नाही येणार चालते मला, चालते मला ते नाही आली तरी.
हा माय बाई, या पोट्ट्यानं तर तयारी केली. हा कॉलेजमध्ये चालला का तर काय माहित. सागर, कॉलेजमध्ये चालला का रे तू?
हो चाललो आई.
हे काऊन दोडग्यावानी फुगून आहे रे? काय झालं रे? अरे बाप्पा, काय झालं रे सागर? हा अन तुझ्या सासून फोन केला तुले कपडे घ्यायला ये म्हणून, तर तू कॉलेजमध्ये चालला, कपडे घ्यायला जात नाही का?
आता कपड्यासाठी त्यावेळेला मी माझ्या कॉलेज पडू का आई? हा ड्युटीवर नाही जाऊ का? हा त्या कपड्यासाठी आता घरी राही म्हणतो का मला?
नाही नाही रे, तसं नाही म्हणत आहे मी. त्या सासूचा फोन आला तर मी ऐकत होती बा, म्हणून म्हणलं मी ना, तू तर म्हणत होता ना येतो बा म्हणून, तर मला वाटलं का तिकडंच चालला.
नाही जात, नाही जात मी. जाऊ दे ना, मी नाही जात कपडे घ्यायले आणि मला काही कपडे घ्यायचे नाही. तिला तिच्या मतानं करू दे ना, राणीच्या मतानं. ते काय म्हणे मला 3 दिवसात वापस येतो म्हणे. मी सांगत 3 दिवसात वापस येतो म्हणे आणि अजून आली नाही. हा 5 दिवस झाले, आजचा पाचवा दिवस आहे. आज तरी आली पाहिजे का नाही ना? हा इथून इकडले इकडून कपडे घेते. आम्ही गेलो असतो लागेच कपडे घ्यायला आणि तिला वापस सोबत नाही नाही म्हणते, 2 दिवस मला अजून राहायचं आहे अशी म्हणते. माहिती देखता माये फोन दिला तिनं, माले बोलायला लावलं. आता ते मामीजीने मी काही नाही म्हणू.
हो ना बाई, हा 2 दिवसाच्या बोलीनं नेलं तिच्या मायनं. हा अजून 4-5 दिवस झाले, अजून आली नाही. हा वा रे वा, असं असते का? जे जाऊन बसली तर पक्की जाऊनच बसली बाप्पा. हा तू नाही म्हणा लागत होतं रे, नाही कोण नाही म्हणलं होतं ना, तिच्यावाल्या मायले म्हणा लागत होतं नाही.
ते तिच्या मैत्रिणीच्या पोरीचं नाव ठेवणं आहे म्हणते, नामकरण, म्हणून ते 2 दिवस राहतो म्हणते अजून. हा इकडं नवऱ्याचं नाही पाहत का, नवऱ्याचं कॉलेज पडून राहिलं का, डबा पाणी करायला.
हा तिच्याच्यानं काय अडलं का रे? पहिले काय थेच येत होती न करून देत होती का रे त्या डब्बा? मी तर करून देत होती त्या डब्बा, मीच तर करून देत होती. आता ते आली तेव्हापासून माझी सवय मोडली. हा आता थोडंसं कसं हे, आता देतो ना त्या डब्बा बनवून. राहू दे, राहते तर जाऊ दे, नको जाऊ घ्यायला, नको जाऊ, येऊ दे तिच्या पायानं, काही गरज नाही घ्यायला जायची.
डब्याचं नाही बाई, डब्याचं नाही म्हणून राहिलो मी, पण आता एवढे दिवस झाले ते आले पाहिजे तिनं. ते म्हणेल मले का मी लवकर येतो म्हणे. मग आता नामकरण कराले न हे कराले न धमक कराले, मग अजून कोणाचं काही आणि मग अजून कोणाचं काही येत, मग काय तिकडंच राहत जाईन का ते? म्हणून म्हणलो मी जाऊ दे, नाही येत तर नाही येत, मी काही घ्यायला नाही जात, येत वसन आपल्या सेना दे, नाही तर तिची माय आणू.
आता फोन नको करू, फोन नको करू. तू वेळा फोन करतो का नाही म्हणून ते तशी माझ्यासारखी करते. फोन नको करू, तुला त्या दिवशीच म्हणलं फोन नको करू म्हणून, मार फोन करतो निसता. हा म्हणून ते डोक्यावर चढली रे, फोनच नको करू तिला आता.
नाही करत आता, फोनही नाही करत ना, फोनही उचलत नाही तिचावाला. जाऊ दे, तिने समजलं पाहिजे.
कधी येते का बाई ही पोरगी? जवळसोबत बोलूनच राहिली, बोलूनच राहिली. काय होय का तेच कुजबुज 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 चालू आहे बाप्पा दोघाही नवरा बायकोचं. हा काय होय ना काय नाही तर रागावले काही तर काय माहिती आहे बाई. हा येतही नाही म्हणते कपडे घ्यायले. हा मी तिच्याच जवळ देऊन देईन, जाऊ दे पैसे.
हा, जाऊ दे, चालतच राहते.
आपण नाही लक्ष द्या पुरीच्या याच्यात, ते पाहत बसन त्याचं वाला.
गिडीत मस्त घातली हो तू. आ निर्मलबाई, मस्त दिसू राहिली साडी, ते अंगावर शोभली हो साडी हे वाली, लाल लाल कलर मस्त. <laughs> लाल छडी मैदान खडी. हा, मस्त घातली हो लाल लाल साडी तू निर्मलाबाई.
आवडली का हो तुले? आ अनिता, मायावाल्या चुलत भावाने घेतली होती, मोठे बाबाच्या पोराने गेलो होतो एक वेळा त्याच्यावाल्या पोराच्या लग्नाले, तर घेतली बाई त्यानं. आ आता लय दिवस झाले घातलीच नाही, चला म्हटलं आज घालूनच घ्यावी.
नाही नाही, मस्त आहे हो, खरंच मस्त दिसू राहिली अंगावर. तू पहिलेच गोरी आहे आणि गोल मटर, त्याच्यात नाही हे लाल लाल साडी भल्लीच खास दिसू राहिली.
<laughs> अहो बोलाव ना हो राणीले, इथून आपल्याला ऑटो करा लागन. आ इथून का नाही आपल्याला लवकर सीटा भेटत नाही बरं आणते. आ तिकडं मार्केटमध्ये जायले तर इथून आपल्याला स्पेशल ऑटोच करा लागत नाही.
अहो <laughs> कशी आहे हो तू निर्मलाबाई, चाल ना पैदल बिचारे, आहेस किती दूर वा. आता 100 रुपयाचा ऑटो करा, 30-30 रुपये द्या द्याले बिनफालतू. जवळत आहे हो 5-10 मिनिटाचा रोड, बोलता बोलता निघून जाते आपला 5-10 मिनिटं.
अन चाल बापा मग, पण त्या राणीले तर बोलाव हो बापा, बोलाव ना त्या पोरीले, मग बोलजन म्हणा घरी जाऊन काय बोलायचं आहे तर. भल्लीच बोलत बसली बाई, दे ना राणीले आवाज.
हो ना, लवेची बोलत आहे बिचारे, त्या तिकडं गेली बोलायला. थांब आवाज देतो मी, थांब. राणे, अय राणे, ये ना वा, चालत नाही का वा? आ इथंच टाइमपास करशील ना, मग तिकडं याले आपल्याला टाइम होईल ना. ये ना वा. पाय, हे चांगली आहे राणे, लाल कलरची. तू गोरी आहे ना तर मस्त दिसन ही लाल कलरची राणे. हा हे घे ना, हे मस्त आहे बाई. किती साड्या दाखवल्या बाई ह्यावाल्या पोरीले, या काही पसंत नाही येत बापा, कशी पोरगी आहे तर. हा घनानाच आहे पोट्टीचा. काय का हो निर्मला बाई? हा हे लाल कलरची मस्त वाटते, निच्या अंगावरही चांगली दिसन.
लाल कलर पेक्षा नाही आकाशी घे राणी, तू मस्त दिसून होते अंगावर ह्यो आकाशी कलर, एक नंबर दिसन राणी, आकाशीच घे. हा मस्त कलर आहे हा वाला.
हो काकू, मला तोच आवडला तुमच्या जवळ नाही का तो आकाशी कलर, खूप मस्त दिसू राहिला आहे ना, चांगला दिसन तो. त्याच्यावरचा ब्लाऊज घेऊस ना मी मस्त सिवलेसच शिवतो, मस्त दिसन तो वाला.
हो ना, मला आवडला. आता मी रोशनीसाठी पसंत केली असती हे आकाशी कलर, तिच्याही अंगावर चांगला दिसत होता हा कलर, पण तो सूरज म्हणे माझ्या मताने घेतो म्हणून राहू दे, घेऊ दे त्याले दोघांले त्याच्या मताने, यांना घेऊन जाईन गाडीवर जाऊन. मला आवडला हा आकाशी, तू घेऊन घे ना राणे, पाय बा तुझी वाली पसंत.
नाही निर्मलाबाई, आकाशी कलरही चांगला वाटून राहिला म्हणा, पण मला नाही का हा लालवाला आवडला होता. राणी ले चांगला दिसन बा म्हटलं, न जाऊ दे तिची पसंत. आवडला का हो तुले तो आकाशी कलर व? हो व राणे? मला ना साड्या विशेष अशा आवडल्याच नाही आई तसा, आणि त्याही दुकानात नाही आवडल्या आणि ह्याही दुकानात नाही आवडल्या. तो आकाशी बरा वाटून राहिला थोडासा.
हे ह्या पोट्टीचं असं आहे ना, इले पोट्टीले लवकर कपडेच पसंत नाही येत. आणि चांगला दाखव ना रे बाबू रे. आ ए बुरक्या केसाचा चांगला दाखव ना बिचाऱ्या, काहून असा दाखवतं? जा त्या मालकाला बोलावून घेऊन ये, नाही तर चांगली दाखवशील तर दाखव, नाही तर. काकू, किती साड्या दाखवल्या जी तुम्हाला जी? आ किती साड्या दाखवल्या आणि किती जमा करून ठेवल्या मी ना, तरी ह्या ताईले पसंतच आली नाही एकही.
<laughs> हो का रे बाबू? हो, ते ताई आहेच तशी, तिले लवकरच येत नाही कपडे पसंत. बाबू, शाळेत घेत नसतं जात का रे बाबू तू?
जातो ना काकू, शाळेतही जातो मी. आज सुट्टी होती तर आलो बाबासोबत. मग बस म्हणे, गिराईक जास्त आहे का नाही, तर बस म्हणे, दाखव म्हणे या काकूले साड्या. तर बसलो मी. काम गिम नसतो करत इथं, बाबाच्या मांग मांग आलो होतो, तर बस म्हणे इथं, म्हणून दाखवल्या. बाबांना ज्या ज्या सांगितल्या त्या त्या साड्या डब्बे दिले बाबांना, तुमच्या समोर ठेवल्या यावल्या साड्या. मी येतो पण एवढा नाही येत. आई, तेच घेतो मी आकाशी कलरची. जाऊ दे, मला तेच आवडली आणि तेच घेतो. हाय का नाही काकू? बाकीच्या साड्या ते बरी वाटू राहिली आकाशी कलरची.
माय मातांनो घेऊ बापा राणी, नाही तर मग म्हणशील मला आवडली नाही होती, मला आवडली नाही होती. हा, असं नको करू बापा, तुला आवडली असेल तर घे, नाही तर अजून दुसऱ्या दुकानात पाहू लागेल. नसन दाखवत हा पोरगा चांगला तर.
हो वा, अजून घरी गेल्यावर तू नस म्हणलं आणि तू नस म्हणलं नको करजो राणे. हा पाय, आत्ताच पाय, नाही तर जाऊ लागेल. झाला वेळ झाला तर काही नाही होत, थोडासा वेळ झाला तर पाय लागेच. आवडली असेल तर घे, नाही तर दुसरं दुकान पाहू अजून. नाही नाही, तसं गिसं काही नाही, आवडली आवडली मला. घेतो जी काकू मी, तोच कलर घेतो. घे मग, दे रे बाबू, ते पॅक करून दे ते साडी आणि त्याचा भाव घेऊ सांग बाप्पा. बरोबर बरोबर लाव म्हणा, त्या मालकाले बोलव आणि चालवा आपल्याला त्या नातीले ड्रेस घेतो खरं ना, मलाही पाहा लागन एखादी 200-300 रुपयाचा.
हो, चाल ना, चाल.
आई, बरोबर मागजो साडी. हा भाव घेऊ बरोबर मागजो त्याले. हा हे दोन डबल न सांगते बरं भाव. हा बरोबर मागजो.
मागतो मी बरोबर आणि मागतो बरोबर. थांब, माझ्या ओळखीचाच आहे दुकानवाला.
कुठं गेला हो बाई हा दुकानवाला बी? हा कोणी हाय का नाही हाय रे दुकानात रे?
हाय हाय काकू, आलो आलो.
इथं मस्त कपडे भेटते आणता हा, आणि दोन पैसे कमी बी लावते. आणि आपले हे कुठं वा साड्याची, ती वाली पन्नी कुठे गेली वा साड्याची?
हाय काकू, खुर्चीवर ठेवलेली आहे त्यावाल्या तिथं. हाय, माय लक्ष आहे बाबा, बरोबर लक्ष गिक्ष ठेव साड्यावर.
राणी, ए राणी.
आमाय जवाई इकडून कुठून आले गडे? आ इकडून कुठून आले? पहिले येत नाही येत नाही म्हणे ना, आता कसे काय आले गडे?
येत नाही म्हणे काय? नाही वा, येतो म्हणत असन तेव्हाच तर आले ना. राणीला सांगितलं असन फोनवर येतो म्हणून, तेव्हाच आले का नाही ते जवाई?
काजी, तुम्ही तर येत नाही होते जी सागरजी, मग आता कसे काय आले? तुम्हाला कसं माहित आम्ही याच दुकानात आहे म्हणून?
येतच नव्हतो मी, पण मी म्हटलं जाऊ द्या आता, एवढ्या अंगणीनं बोलावलं म्हटलं मामीजीनं, मामीजीसाठी आलो मग मी. हा आता चला म्हटलं मार्केटमध्ये पाहून यावं, दिसलं तर बरं, नाही तर चाललो होतं आता वापस. पण त्या तिकडून पाहिलं तर तू दुरूनच दिसली मला, म्हणून डायरेक्ट आलो याच दुकानात.
बरं झालं बापा आले तर, नाही तर राणी म्हणे जवयासाठी मी माझ्या पसंतीनं घेतो म्हणे कपडे. आता तुमच्या हातानं बरे होते बापा तुमच्यासाठी कपडे, तुमच्याच पसंतीनं घे जा आता.
कपड्या वपड्याचं एवढं काही नाही मामीजी, काही नाही एवढं कपडे गिपडे.
हो का? राहू दे मग, तुम्ही नका घेऊ, तुमच्या वाटणीच्या मी घेऊन घेतो मग दोन एक साड्या. राहू दे मग.
चुपचाप राही ना, राग येईन ना त्या जवायले. कशी आहे हो राणी तू? आ?
जेवढ्या साड्या घेतल्या तेवढ्या उपरच आहे बाई राणीले कपडे. किती कास आहे तिच्याजवळ कपडे, आ तरी पण कमीच आहे. जवळच्या मतन काही ऐकू नका. चला, मी माझ्याकडून घेऊन देऊन राहिले ना तुम्हाला दिवाळीचं. तुम्हाला बोलावलं नाही होतं, तुम्हाला तर म्हटलं राणीसोबत या आणि तुम्ही बी राहा म्हटलं मस्त, हा 2-4 दिवस आराम, तर नाही आले. हा चला आता माझ्या पसंतीनं घेऊन देतो कपडे.
बाबा, आता तुमचे झाले का कपडे? राणीनं घेतले का?
हो जी, राणीनं घेतले ना, घेतले. तिचाच आतापर्यंत कपड्याचा नांदा होता बाप्पा. लवकर लवकर घेतच नाही जी हे वाली, तिला पसंतच नाही येत.
नेहमीच आहे जी मामीजी तिथं, नेहमीच आहे. अशी बारीक पाहते का नाही ते कपड्याच्या बाबतीत, लवकर येत नाही पसंत तिले.
हो का? आता तुमचा पाहू ना कितीक लवकर घेतात. ते निर्मलाबाईच्या नातीले आता नाव ठेवणं आहे का नाही, तर तिच्यासाठी मी एखादी ड्रेस घेतो म्हटलं, ते घेते निर्मलाबाई. आणि राणी घेतो म्हणते बापा आता एखादी ड्रेस, तिची मैत्रीण होय तर.
घेऊ दे ना मामीजी, घेतली तर चांगली गोष्ट आहे.
चला बरं, एखादी ड्रेस पाहून द्या मला त्या छुटकीसाठी, तुमच्या पसंतीनं मस्त चांगला फ्रॉक.
<laughs> चला बापा, लवकर लवकर घ्या हो, घरी जायचं आहे हो बिचारे.
मी काय म्हटलं मामीजी, राणीला घेऊन जाऊ का मी इकडल्या इकडून? हा, मग नामकरणाच्या दिवशी येईन ना मी तिला घेऊन.
असं असं होय वाटते, म्हणून तर आले. पहिले नाही नाही म्हणत होते न मग आता आले, मले घ्यासाठी आले. किती चाकटा माणूस आहे बाई हा. आ सागरजी लयच हुशार आहे बाप्पा.
आणि ते तुझ्यावाला जवाई लय शायना आहे तो का नाही, राणीला घ्यायला आला इकडून, इकडल्या इकडून घेऊन जातो म्हणते घरी. आता कसं करतं आ?
आता काय सांगा बाई, इकडल्या इकडून पाठवलं पोट्टीले, तिचा बाप अजून म्हणन मलेच, आ बोलत नाही पहिलेच. आ पण नाही बोलत असन तरी पण ते राणी आहे तेव्हापासून तिचा बाप खुश आहे चांगला. आ चांगला हसते बोलते, तिच्यासोबत नाही बोलत पण घरात चांगलं आहे वातावरण. आणि लगेच इकडल्या इकडून बिना सांगितल्यानं पाठवलं, म्हणजे काय म्हणून बाई तो माणूस.
तर तसं जवायले म्हण, चांगल्यानं म्हण, समजून सांग चांगल्यानं, म्हणजे त्याला रागही नाही आला पाहिजे त्या जवायले.
अजी जवाई, मी काय म्हणलं, आता तिच्या मैत्रिणीच्या पोरीचं नाव ठेवणं आहे आणि तिच्या बापालाही नाही सांगितलं जी मी. आ तर असं अचानकच पाठवून द्या आणि बोलन जी मला तिचे बाबा लगेच. मग का नाही तुम्ही 2 दिवसानं घेऊन जा लगेच. हा मी फोनच करतो तुम्हाला. हा उद्याचा परवाचा दिवस राहू द्या आणि त्याच्यानंतरच्या दिवशी घेऊन जा तुम्ही नेरवा.
च्या पोई माबिन तर. काय म्हणू आता येईल ठीक आहे ना, ठीक आहे, ठीक आहे मामीजी, ठीक आहे.
काकू रे बाबू, ये ना.
काकू, जेवण करत आहो जी, जेवण करत. थांबा 2 मिनिटं, झालं, हात धुतो, लगेच येतो जी काकू. आता तू याच्यानंतर म्हणतो राणी, हा म्हणजे जात आहे म्हणून माझ्या घरी म्हणतो, मग सांगतो तुला कसं राहते. हा, तू चाल म्हणलं होतं ना आता घरी. हा, तू काय म्हणे मला 2-3 दिवसासाठीच जातो. हा, आणि आता किती दिवस झाले? हा, तू याच्या फक्त म्हणतो फक्त म्हणे हा येतो बा, मग येतो जातो म्हणून माझ्या घरी सांगतो मग तुला.
काय सोयीचे तुमचं वाला? आ, भांडणं करायला आले का इथं माझ्यासोबत? आ, कपडे घ्या ना चुपचाप आणि चुपचाप राहा. बोली करून आली, बोलणी करून आली. 2 दिवस लेट झालं तर काय झालं? मायच्याच घरी आहे ना, एवढं काय हे होऊन राहिलं? 2 दिवस राहिली तर तुम्हाला एवढं जीवावर आलं, एवढा राग आला मायावाला. तुले सांगतो, तुले सांगतो करून राहिले. आ, आणि आम्ही एवढं घरदार सोडून तुमच्या घरी राहिले येत होतो. आ, तुम्ही ते येतही नाही आमच्या घरी, एवढाले दिवस राहिले. आ, तर तुम्हाला 2 दिवस राहिलेलं पटलं नाही मायावाला. आ.
बाई अंता, यायचं काहीतरी कुजबुज कुजबुज चालू आहे बाई, नवरा बायकोचं घुनून घुनून चालू आहे.
जाऊ दे, हे जवाई नाही का, तिले राहू नको म्हणते, वापेस चाल म्हणते माझ्यासोबत घरी. आता कसं पाठवू बाई? नाही पाठवत मी.
आता राहिले मग मला. हा, तू काय म्हणे 3 दिवसात ऑफिस येतो म्हणे, 2 दिवसात ऑफिस येतो म्हणे. हा, तुला मारलं म्हणून होय काय? हा, मला सांगू राहिली, शिकून राहिली तू जास्तची. हा, तुला याचं नसून ते सांग मला.
कपडे घेता का माझ्यासोबत भांडण करता, मला एवढं सांगा आता. आ, मायावाल्या गावातली काकू बी आहे, आई बी आहे, त्याच्यासमोर चांगलं वाटते काय? खरंच मी येणार नाही मग आता. काय झालं जिजाबाई, काही चुकलं काय राणीचं?
हा मामीजी, नाही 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 नाही, साडी कशी घेतली बा राणीले, मी तेच विचारत होतो. माय पसंतीनं काऊन नाही घेतली, वाट काऊन नाही पाहिजे म्हटलं, असं विचारत होतो मी. काही नाही मामीजी.
तिच्याच पसंतीने घेतली बापा जवाई. नाटकेला माणूस, एक नंबरचा नाटकेला माणूस आहे हा.
हो, घ्या मामीजी लवकर लवकर, मग मला जातो ये.
अहो जिजाबाई, चला, नाही तर दुसऱ्या दुकानात जाऊ. हे पोरग काहीच येतो येतो करून राहिलं. चला बरं, चला दुसऱ्या दुकानात घेऊ.
काकू थांबाजी, आलो आलो जी, झालं जी.
आलो म्हणते ना, जाऊ दे ना. काय दुसऱ्या दुकानात बिचारे, इथंच चांगले कपडे भेटते.